नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता ओवले येथे प्रेक्षणीय लढत झाली. बकासुर आणि पक्ष अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्सेस अंजीर आणि माणिक होता. मित्रांनो, या लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुरचा पराभव झालेला आहे. मित्रांनो मित्रांनो नक्की पराभव कशामुळे? मित्रांनो, फाटीमध्ये पब्लिक खूपच जास्त आलं होतं. कडच्या फाटीमध्ये एवढं पब्लिक नव्हतं, पण आपल्या बकासूरच्या फाटीमध्ये दोन्ही साईडने फुल पब्लिक असल्यामुळे बैलांना मोकळ्यापणाने पळता आलं नाही. त्यामुळे गाडी थोडी मागं राहिली आणि शेजारची गाडी देखील चांगली पळाली. त्यामुळे मित्रांनो, आपल्या बकासूरचा पराभव झालेला आहे. सर्व फॅन्स खूप नाराज झालेले आहेत बकासूरच्या पराभवामुळे. मित्रांनो, नक्कीच बकासुर आपल्याला कमबॅक करताना दिसेल. धन्यवाद.